नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, आम्ही आज अळंब्यासाठी इकडे सड्यावरती इलेलो आहोत आणि बंटू, मी, विलास असे आता जंगलात रिगणार आणि अळंबी बघणार तिकडे काही काही भेटतात ती. आणि काढल्यानंतर तुमका मी या व्हिडिओत भाग दाखवणारच आहे पूर्ण असो, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, तुमका मी आता अळंबी दाखवतो इकडे. हे बघा, अळंबी अशी इलेली ती बघा, मस्तपैकी अशी अळंबी आता माका दिसलेली आहेत. आणि आता बंटूक बोलवलं आहे, थोड्या टायमात आम्ही काढणार ही अळंबी. अशी पूर्ण गडग्यात अळंबी आहेत अशी. बघा, ही बाजून पण अळंबी आहे बघा. आता आमचो बंटू येयलो की काढूक सुरुवात करणार आहे बघा. बघा, आता बंटूक बोलवलेलं हो. बघा, उभे घाय नुसतं घमेलच घेऊन इलेलो हा कोयते. आता बघा तो काय करीत तो अळंबी. आता आता नुसतो वरपात तो अळंबी. अळंबी म्हणजे त्याचा जीव भारी ऐकलास. हे बघा, तोड घातला नाही का, अशी जंगल सगळा तोडून घेणार तो आजूबाजूचा. अळंबी काढणार भारी ऐकला. बघा काय करीत तो आता, बघा तुम्ही. हीच नाहीच आणखी पण अळंबी बघितलेली होत, मग त्याका स्पेशल मागवलेलो. अळंबी काढणार, कुर्ले काढणार पण भारी ऐकला. आता बघा कशी अळंबी काढीत तो. हे बघा, डायरेक्ट तो असो हात घालता. हे बघा, गमेल हातीत घे, गमेल जवळ घे. चांगलीच कळी आता उगाडलेत. हे बघा, डायरेक्ट अळंबी काढता. आज चांगलोच चान्स हा. बघा अळंबी कसो फटाफट उकलता तो बघा. आता त्याका दुसरो वरंडो दाखवतोय. तर अळंबी अशी बघतलेली आहेत, ते बाजून पण गडग्याचा पुढे तिकडे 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 आतमध्ये आहेत. रिगलो झाडीत आता. अहो, एकदा रिगलो की ऐकत नाही ऐकलास. अळंबी बिंबी काढणार भारी तो. हे बघा कसं जंगलात रिगता तो बघा. हे बघा, एका जागेवर आता एवढी गवली आहेत अळंबी. आता पुढे बघता. आता दुसरे झाडीत रिगलेलो हा. हे बघा, आता ह्या जंगल तोडता इकडे. तर अळंबी भरपूर आता दिसलेली तिकडे. आज चांगलं चान्स आता. हे बघा, बघा अळंबी कशी आता बेनावडता करता तो, आजूबाजू साफ सफाई करता. तोड सगळा जंगल टाक तोडून घेता. भरपूर जंगलात आतमध्ये आहेत अळंबी, त्यामुळे दिसत नाहीत जास्त.
पटापट काढ. ह्याच्यात आता कोणतरी योग झालो परत, अळंबी मागात परत. हे बघा, चांगली फुलली आहेत, कळी आहेत, चांगली झाली आहेत. हे बघा, आता हे दुसरे झाळी ते रिगलेले आहेत. आता प्रत्येक झाळीतनं थोडी थोडी काढतात अळंबी आहेत. मग आता बेनतं तिकडे दोघदान इलत, आता विलास पण इलो हा. आज काय वाटता, अळंबीत नेवची अशी वाटता. जरा साईडीकडे बघूया गेले. तो काढता ते दाखवूया अळंबी. हे बघा. तिकडे पुढे पुढे बेनता, पुढे पुढे अळंबी आहेत, त्याच्यामुळे बेनूचा लागता पुढे. हे काटवा नाही एकदम. हे बघा, झाडीतनं अळंबी घेऊन इलो का आता. आता सगळी काढती. बघा, अळंबी अशी शोधून शोधून काढता. हे बघा, अशी घमेल्यात आणून ठेवता. हे बघा, या पूर्ण इकडचा मराडा आहे बघा. हो बघा, हो घमेल्यात घेऊन फिरता. हो बघा, अळंबी शोधता, पुढे पुढे चाललो अळंबी शोधिता. हो घमेल्यान का अळंबी काढता, अशी नाही, थोडी बिडी नाही काढीत तो. हो बघा, असं जंगलात रिगणार घमेल घेऊनच. आता पुढे पुढे चाललो आम्ही इकडे, हो. बघता पुढे अळंबी. हो बघा, इकडे खनावडो किती घातला ना इकडे. ते बारीक अळंबी आहे ती बघा. आता खणता इकडे हा, आमचं बंटू. या बघा अळंब्या. अशी मग गुवाची आहेत ती. चावरा पण, मच्छर पण भरपूर हा चावता. हे बघा, अशी माती ताट असतात, त्याच्यामुळे असं ही खणूची लागतात. कोसळ कोसळ करूया कळी आणखी.
हे बुरम याची बोंबाट्याची माती असता, एकदम कडक असता माती ती, त्याच्यामुळं कोयत्यान खणवता लागता. आता ही घागूर झालेली आहेत फक्त, फुलली नाहीत अजून. खणता अजून. आधी आधी भारत ठेव.
मोडून काढलं.
बघा तिकडे झाडीत बसलेलो हा आणि तिकडे खानावळ घातला ना अळंब्यांसाठी, काढता तिकडे अळंबिया. हे बघा, एवढी अळंबी गवली एका वरंड्यावर. बघूया अळंबी. हे बघा, अशी अळंबी येते. आता ती पिशवीत ठेवता तिकडे आणि दुसऱ्या वरंड्यावर जाता. आता हे प्रत्येक वरंडे शोधणार, बघूया किती आज जमतात ती अळंबी. चला आता पुढच्या वरंड्यावर चला. आता इकडे पुढे पुढे चालला, दुसऱ्या वरंड्यावर चालला तिकडे. आणि हा सकाळी येऊन बघून गेलेलो होतो, एक दोन वरंड्यावर अळंबी आहेत म्हणता. आता आम्ही मिनी बंटू आता काढू गेलो इकडे. आता जंगलात पुढे पुढे चाललो आम्ही इकडे. हे बघा, जंगल इकडे आता पावसामुळे भरपूर असतं इकडे. दिंडो बिंडो इलेलो भरपूर, येली बिली, त्यामुळे सांभाळून चालवता लागतं. आता मी असं पुढे पुढे चाललो तिकडे. आता दुसऱ्या वरंड्यावर बघता किती अळंबी भेटतात ती. तुमका पूर्ण दाखवणार आहे किती अळंबी भेटतात ती.
असा येली बिलीतना काट्या कुट्यातना जावचा लागता. चौकात चल. पुढे धडपडता, येली बिली येत ना, त्याच्यामुळे तो धडपडता. हे बघा, जंगल असा, झाडी बिडी असा वाकून जावचा लागता. करंदीची झाडी येत अशी. पुढे बेनीत चाललो आणि आम्ही पाटणा चाललो इकडे. वरती अजून चार पाच फणस होत आणि दुसऱ्या फणसावरलं पण तुमका दाखवते. बंटू काढता तिकडे फणस हा दुसऱ्या फणसावर. हे बघा फणस. आणि हो बघा, एक इकडे तळात पण एक फणस आहे इकडे शिल्लक अजून. आता तिकडे काढता ते फणस तुमका मी दाखवतोय. झाडावर ना आता तो उतारलो खाली आणि इकडे काढून ठेवला ना फणस. हे बघा, हे बघा, दोन मोठे फणस काढून ठेवला ना. ही अशी काठी आणला होती गडक्या, ती गडक्याने अशी काढला ना. पिकलेत ना रे?
होय.
हे बघा, फणस चांगले मजबूत आहेत एकदम फणस. हे बघा, फणस कसे आहेत ते बघा. हे असे पावसात पण फणस भेटतं ते बघा. हो बघा, केवढो फणस हा तो बघा. आता पिकलो हा फणस हा. आता ते आम्ही आता घेऊन जात आहोत. हे बघा, दोन फणस आहेत हे बघा. अळंबी पण भेटली आणि थोडे फणस, दोन फणस पण भेटले. आता तुमका दाखवते या व्हिडिओतच. हे बघा, फणसाचं झाड आहे इकडे. एक फणस कुसवून तिकडे पडलेलो हो बघा खाली. हे बघा, ह्या फणसावर दोन फणस होते, त्या त्यांना काढला ना आता. हे बघा, केवढे फणस आहेत ते बघा. आता त्याची भाजी करणार आहे बघा. आणि तो पिक्को फणस आता घेऊन चाललो आम्ही आता. बघा, यांना खांदार घेतला ना फणस हा. आणि ह्यो आता मी घेणार आहे हो बघा, ह्यो फणस. आता आम्ही आता घेऊन चाललो तिकडे घरी. बघा, एका जड झालो फणस, तो आता ठेवला ना पांदी, परत घेता टकलेवर हो बघा. आता घेऊन चाललो हा पुढे पुढे. एवढो फणस हा तो बघा.
हे बघा, ही साफ करूची आहेत आणि ही साफ केलेली अळंबी आहेत. आता ही भाजीसाठी तयार करता. हे बघा, आज अळंबी एवढी आणलेली आहेत आणि आता ही धुवतात अशी आहेत. ही बघा, या टपातच धुवका आणि इकडे साफसफाई करता आणि याची आता भाजी बनवणार. कशी बारीक केली जातात. हे बघा, अशी साफ करून घ्यायची, पूर्ण पाण्यात अशी धुवून घ्यायची अळंबी. आणि आता इकडे शिजत टाकणारा, दाखवते मी तुमका कशी अळंबी शिजवली जातात ती. या अळंब्यांक फोडणी बिडणी देवची नसता, कारण फोडणी दिल्यानंतर त्या जागेवर येत ना अळंबी, म्हणून ती फोडणी देत नाही, डायरेक्ट अशी अळंबी टाकणार शिजत. नंतर मग मसाला बिसाला टाकतात त्याच्यात. मग अशी साफ करून घेतला ना अळंबी. हे बघा, आता चुली ठेवलेली अळंबी आणि थोडंसं पाणी टाकलेलं तिकडे, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि पूर्ण अशी पहिली शिजवून घ्यायची अळंबी. बाई आमची अळंब्याची भाजी आज बनवता सुरसुरीत एकदम. लाकडा बिकडा भरपूर लावला ना चुली का, तो पेटता. हे बघा, कोकम घेतलेला आहे. ही चवीपुरती एवढी थोडीशी टाकायची कोकमं. हे बघा, टाकता तिकडे कोकमं. ही रतांब्याचं कोकम असतं. आणि आता मसालो टाकता, दाखवते मसालो किती टाकता तो. हे बघा, हळद टाकला ना पहिली, एक चमच गरम मसाला टाकायचो, तिखट टाकता वरती. बघा, 2 चमचे तिखट टाकला ना.
हे बघा, खोबऱ्याचा गोडा मसाला. असो मसाला टाकता आतमध्ये. पूर्ण असा ढवळून घेणार ती मसाला टाकल्यावर. हे बघा, थोडंसं वरती तेल टाकता. एका फक्त लसणीची फोडणी द्यायची नाही, कारण लसणीची फोडणी दिल्यावर त्या जागेवर अळंबी येत नाही, म्हणून हे फोडणी देत नाही. असं वरून टाकायचं पूर्ण. पूर्ण ती अशी ढवळून घ्यायची. आणि चवीपुरता मीठ टाकायचा थोडासा. हे बघा, या माणसांका काय सांगता येत नाही, त्याच्यामुळे माका स्वतः सांगूचा इलेला काय काय वस्तू टाकतात ते. तुम्ही ही रेसिपी बघा आमच्या बाईची. बघा कसा आहे अळंब्याचा फतफता तयार केला ना आता बघा. हे बघा, चांगल्यापैकी कड येता इकडे. हे बघा, अळंबी आता पूर्ण अशी तयार झालेली आहेत. बघा, कड येता अळंब्याका. एकदम सुरसुरीत आमच्या बाईनं अळंबी बनवला ना तिकडे भाजी. कारण माणसांका सांगता येत नाही काय काय वस्तू टाकता होते, त्याच्यामुळे माका स्वतः बोलवता इलेला. तुम्ही व्हिडिओ बघा, तुमका आवडलं असेल तर तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.